Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्रासाठी एक महत्त्वाची नियुक्ती जाहीर झाली आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार 13 ऑक्टोबर 2025 रोजी अनिरुद्ध बसवंत दहिवडे यांची नियुक्ती शिवसेना विधानसभा संघटक दक्षिण सोलापूर या पदावर करण्यात आली आहे. ही नियुक्ती जिल्हाप्रमुख अमरण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या नियुक्तीमुळे दक्षिण सोलापूर शिवसेनेला एक तरुण, कार्यक्षम आणि निष्ठावंत नेतृत्व लाभल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. या प्रसंगी शिवसेना नेते आणि माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, शहर प्रमुख सचिन भाऊ चव्हाण, महिला आघाडी संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, युवासेना कार्यकारिणी सदस्या प्रियांकाताई परांडे आणि युवासेना कार्यकारिणी सदस्य सुजित अण्णा खुर्द उपस्थित होते. अनिरुद्ध बसवंत दहिवडे यांनी वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले आणि दक्षिण सोलापुरात शिवसेनेचे संघटन अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.